आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या विरुद्ध दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. 16 वर्षीय अल्पवयीन मुलगी घरी एकटी असताना आरोपीने घरात येऊन धमकी देत अत्याचार केला. त्यानंतर दोघांचे फोटो काढले. घडला प्रकार कोणाला सांगितला तर तुझ्या खानदानीला खतम करून टाकील अशी धमकी दिली. ही घटना परभणी तालुक्यातील पोखर्णी नरसिंह येथे 27 मार्च ते 10 मे या दरम्यान घडली. पीडितेने दिलेल्या तक्रारीवरून 12 मे रोजी दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलीने दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की 27 मार्चला पीडित घरात एकटे असताना रात्री 10च्या सुमारास आरोपी घरात आला. त्याने मुलीवर अत्याचार केला. दोघांचे फोटो काढले. तसेच पीडितेला व तिच्या परिवाराला खतम करून टाकण्याची धमकी दिली. यानंतर 10 मे रोजी पीडितेच्या आईला आरोपीने तुमच्या मुलीचे लग्न माझ्यासोबत करून द्या, नाहीतर तिचे कुठेही लग्न होऊ देणार नाही असे म्हणत पीडित व तिच्या आईला शिवगाळ करून धमकी दिली. यानंतर काही दिवसांनी पीडित तू माझ्यासोबत लग्न केले नाही तर तुझे फोटो व्हायरल करीन अशी धमकी दिली. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून आकाश उर्फ ज्ञानेश्वर बनाईत याच्याविरुद्ध दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 10 हजाराची लाच स्वीकारताना पूर्णा पालिकेतील दोन कर्मचारी चतुर्भुज. वडिलांच्या संमतीपत्राच्या आधारे घराचे हस्तांतरण करण्याकरिता 10,000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या पूर्णा नगरपालिकेतील लिपिक नरहरी गोमाजी सातपुतेसह रत्नदीप श्रीरंग वाघमारे कंत्राटी संगणक ऑपरेटरला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज दिनांक 13 मे मंगळवार रोजी ताब्यात घेतले. एका नागरिकांचे त्यांच्या वडिलाचे संमतीपत्राच्या आधारे घराचे हस्तांतरण त्यांचे व भावाचे नावे करण्याकरिता 7 मे 2025 रोजी रितसर अर्ज व कागदपत्रे पूर्णा नगरपालिकेत सादर केली. पालिकेतील लिपिक नरहरी सातपुते यांची भेट घेऊन त्यासंबंधीची कल्पना दिली, परंतु सातपुते यांनी हस्तांतरणाच्या कामाकरिता 10,000 रुपये द्यावे लागतील असे स्पष्ट केले. लाच द्यायची इच्छा नसल्याने संबंधित नागरिकांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. या खात्याच्या पथकाने या तक्रारीची 8 मे रोजी पंचासमक्ष पडताळणी केली, तेव्हा लिपिक नरहरी सातपुते याने लाच रक्कम 10,000 रुपये स्वीकारण्याची सहमती दर्शविली. दरम्यान या खात्याच्या पथकाने आज मंगळवारी पंचासमक्ष सापळा रचला, तेव्हा लिपिक नरहरी सातपुते यांनी सांगितल्याप्रमाणे कंत्राटी संगणक ऑपरेटर रत्नदीप वाघमारे हा 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना पकडला गेला. या खात्याच्या पथकाने सातपुते लाचखोरला ताब्यात घेतले. या दोघांची अंगझडती घेतली असता एक एक मोबाईल जप्त करण्यात आला. या दोघांच्याही घरांची झडतीची प्रक्रिया सुरू होती. या प्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अशोक इप्पर, पोलीस निरीक्षक बसेश्वर जक्कीकोरे यांच्या नेतृत्वाखाली सापळा पथकातील पोलीस निरीक्षक अल्ताफ मुलानी, सीमा चाटे, अतुल कदम, शेख जिब्राईल, श्याम बोधनकर, कल्याण नागरगोजे, नरवाडे यांनी या कारवाईत सहभाग नोंदविला. एसटीची प्रतिमा मलिन करणाऱ्या चालकविरुद्ध कारवाईची मागणी. रस्त्यात पंक्चर झालेल्या बसमधील प्रवासी दुसऱ्या बसमध्ये बसविण्यासाठी बस थांबण्यास हात दाखविले असता बस ना थांबविता चालक पजई यांनी बस पुढे नेली. यामुळे एसटीची प्रतिमा मलिन झाली असून सदरील चालकविरुद्ध योग्य कारवाई करण्याची मागणी वाहक PR घोडे यांनी जिंतूर आगार प्रमुखांना केली आहे. दिनांक 10 मे रोजी सकाळी 15:32 क्रमांकाची बस जिंतूर आगाराची वझर ते जिंतूर येत असताना मानकेश्वर ते शिडीच्या पुलादरम्यान रस्त्यावर बसचे मागील टायर पंक्चर झाले. या बसमध्ये 70 प्रवासी प्रवास करत होते. टायर पंक्चर झाल्याने बस रस्त्यावरच थांबली. सर्व प्रवासी खाली उतरले तेव्हा थोड्या वेळातच जिंतूर आगारातील 8644 क्रमांकाची बस सायखेडाहून जिंतूरकडे येत होती. पंक्चर बसमधील प्रवासी बसून देण्यासाठी सदरील बस थांबण्यासाठी चालकाला वाहक घोडे यांनी हात दाखविला, परंतु चालकाने बस न थांबता तसेच पुढे नेली. यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला. यानंतर बराच वेळ दुसरी कोणतीही बस आली नाही. बराच वेळ तडकडत बसून नंतर प्रवासी मिळेल त्या खाजगी वाहनाने तिथून निघून गेले. सेलू येथे वैभव रोडगे, गौरी शिंदे व संजय मुंडे यांचे जल्लोषात स्वागत. 7वी खेलो इंडिया युथ गेम्स बिहार क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्य रग्बी संघास सेलूच्या वैभव जगन्नाथ रोडगे यांनी कांस्यपदक विजेता, तर महाराष्ट्र राज्य मुले खो खो संघाचे प्रशिक्षक संजय मुंडे यांनी सुवर्णपदक प्राप्त केले. महाराष्ट्र राज्य रग्बी संघास सहभागी गौरी शिंदे यांचे सेलू शहरातील रायगड कॉर्नर येथे जल्लोषात स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र राज्य रग्बी मुले संघाने कांस्य पदकच्या लढतीत दिल्ली संघाचा पराभव करत महाराष्ट्र संघास वैभव रोडगे यांनी कांस्य पदक पटकावले. या प्रसंगी माजी पोलीस उपनिरीक्षक माधवांना लोकुलवार, योगासन जिल्हा सचिव DD Sonekar, प्राचार्य नागेश कान्हेकर सर, क्रीडा विभाग प्रमुख गणेश माडवे सर, तालुका क्रीडा संयोजक प्रशांत नाईक, सुभाष मोहकरे, भगवान जाधव, विजय पांडे, सुरेश रोडगे, सचिन रोडगे, राज्य राष्ट्रीय खेळाडू यांनी स्वागत करून अभिनंदन केले.
नटखट परी बेबी डॉल ड्रीम गर्ल अनाबिया खान तुला वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक A STAR NEWS परिवार.
शांतता रॅलीच्या माध्यमातून बुद्ध विचारांचा जागर. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त सेलू शहरात भव्य शांतता व कॅन्डल रॅलीचे आयोजन 12 मे सोमवार रोजी करण्यात आले. रायगड नाका येथून शांतता रॅलीची सुरुवात करण्यात आली होती. सदरील शांतता रॅली सेलू शहरातील प्रमुख रस्त्यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत काढलेल्या या रॅलीस पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या हस्ते धम्मध्वज फडकवून सुरुवात करण्यात आली. या शांतता रॅलीमध्ये भंते प्रज्ञाबोधी, अशोक अंभुरे, मिलिंद सावंत, प्रकाश भालेराव, सिद्धार्थ एडके, सुरेश रणखांबे, सुमेध आवटे, गंगाधर अवचार, नरहरी काकडे, गजानन साळवे, DN Gaikwad, KD Waghmare, Ashok Kadam, KV Waghmare, Nagorao Salve, Pradeep Johire, Suryakant Gaikwad, Balu Dhapse, Vinod Dhapse, Rohan Akat, Sanjay Bhagyawant, Kamalakar Kolhe, Rahul इंगळेसह आदींची उपस्थिती होती. शांतता रॅलीतून सामाजिक एकता, शांती आणि धम्म संदेश जनसामान्यात देण्यात आले. बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियान अंतर्गत जिंतूर डेपोत स्वच्छतेची पाहणी. जिंतूर येथील एसटी आगारात बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियान अंतर्गत डेपो स्वच्छतेची पाहणी करण्यासाठी मिलिंद कुमार सोनवडे, विभागीय वाहतूक अधीक्षक नांदेड व वंदना सुरेश चापोलीकर, विभागीय कर्मचारी अधिकारी नांदेड यांनी भेट देत जिंतूर बसस्थानक व संपूर्ण आगाराच्या स्वच्छतेची पाहणी केली. यावेळी त्यांच्या आगारात सत्कार करण्यात आला. यावेळी आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण, स्थानक प्रमुख रामेश्वर सोनवणे, वाहतूक निरीक्षक शरद पाटीलसह प्रवासी महासंघाचे अध्यक्ष पत्रकार सचिन रायपत्रीवार, नागेश आकात, कर्मचारी प्रल्हाद मुंडे, संदीप भांबळे, गजानन घुगे, गुणरत्न वाकोडे सह आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.